शेतकरी मित्रांनो, कापूस या पिकाची लागवड झालेली आहे आणि आपल्या कापूस या पिकामध्ये बारीक बारीक दोन पाने कोणत्याही प्रकारचं तण झालेलं आहे, तर मग त्यासाठी को कोणतं तणनाशक वापरावं ते माहिती या व्हिडिओत आपण सांगणार आहोत. तर मित्रांनो, हे आपलं आहे तर हिटवीड मॅक्स. हे मित्रांनो एक चांगलं असं त तणनाशक आहे. तर याच्यापासून सर्व प्रकारचा कचरा नष्ट होतो आणि चांगला आहे. क कसल्याही प्रकारचं तण असेल तरी आपलं सर्व गायब होणार आपल्या कापूस पिकातून. तर मित्रांनो, माहिती आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.